नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की लाडक्या बहिणींमध्ये ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांच्याकडून पैसे परत घेणार अशी एक माहिती किंवा व्हिडिओज यूट्यूब व्हिडिओमधून ही माहिती आपल्या समोर आली होती. पण राज्यातील कुठल्याही अपात्र लाभार्थी महिलेकडून माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतलेले नाहीत किंवा पैसे परत घेण्याचा कोणताही निर्णय शासनाने घेतला नसल्याचे महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी स्पष्ट केले आहे. पत्रकारांशी बोलताना तटकरे म्हणाल्या, ladki bahin योजनेच्या लाभार्थी महिलांच्या अर्जांची छाननी विविध विभागांच्या मदतीने करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि या छाननीच्या प्रक्रियेला सुरुवात होण्यापूर्वी महिलांनी स्वतःहून या योजनेचा लाभ नाकारण्यासाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले आहेत. दरम्यान हे अर्ज करणाऱ्या महिलांचे पैसे शासन परत घेणार की नाही त्याविषयी वेगवेगळ्या माध्यमांकडून समज गैरसमज पाहायला मिळत आहेत. तर आपल्याला सुद्धा या गोष्टीची माहिती असेल, जर स्वतःहून कोणी पैसे परत देत असतील तर एखाद्या अपात्र लाभार्थ्याला पैसे शासनाला परत करायचे असतील तर नियोजन विभाग ते पैसे जमा करण्यासाठी विंडो तयार करून देतील आणि तिथे पैसे जमा होतील. आम्ही कुणाचेही पैसे स्वतःहून परत घेणार नाही असं त्या म्हणाल्या. आणि ज्या महिला स्वतःहून पैसे परत करतील त्यांचे पैसे सरकारी तिजोरीत जमा होतील असेही aditi tatkare म्हणाल्या. तर आपल्या सगळ्यांना विनाकारण काळजी करण्याची काहीही गरज नाही आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच नवीन माहितीसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा ज्यांना खरंच हे बघण्याची गरज आहे.